Sponsored by A K Batteries Solar and Inverters.
समाधीस्थ सद्गुरू शंकर दगडे महाराज अंदोरी यांच्या कृपा आशीर्वादाने आदिनाथ संप्रदाय पंढरपूर आषाढी पालखीचे नुकतेच अंदोरी गावातून प्रस्थान झाले. दरवर्षीप्रमाणे दिंडीचा पालखी मार्ग अंदोरी, पिंपोडे, सोनके, पुसेगाव, गोंदवले मार्गे पंढरपूर दिशेने जात असते. ज्ञानेश्वर महाराजांचा मूळ पंथ हा आदिनाथ संप्रदाय. सोनखे येथे दिंडीचे स्वागत गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, महिला भजनी मंडळ, यात्रा कमिटी यांनी केले. यावेळी असंख्य भाविक होते. Ground reporting Bal Lonandkar.
Brahmachaitanya सद्गुरू दगडे महाराज, परमपूज्य दगडे महाराज यांचे चिरंजीव गुरुवर्य दशरथ अण्णा दगडे महाराज यांचं स्वागत या ठिकाणी आमचे ग्रामपंचायतीचे सदस्य नितीन धुमाळ, माजी उपसरपंच यांनी करा असं मी त्यांना विनंती करतो. गणेश महाराज कुठे असतील त्यांनी येते बाबा. गणेश महाराज. हॅलो हॅलो.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो सागरी, सुख झाले हो सागरी.
गुरुवर्य दशरथ अण्णा दगडे महाराज यांचं या ठिकाणी स्वागत गावच्या वतीने होतंय. त्यांचं सहर्षाचं स्वागत. महाराज की जय. हरिभक्त परायण नितीन महाराज सर यांचं स्वागत आमच्या ग्रामपंचायत सदस्य मोहित धुमाळ यांनी करावं अशी या ठिकाणी विनंती करतो.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, हा सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हा पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
असोनी संसारी जीवा वेगू करी. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. चहुवेद जाण साही शास्त्री कारण. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता. एक हरी आत्मा जीव शिव सम. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. त्रिगुण असार निर्गुण हे सार. सगुण निर्गुण गुणाचे अगुण. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. भावी विण भक्ती भक्ती विण मुक्ती. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित. सायासे करसे प्रपंच दिननिशे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. योग याग विधी येणे नो हे सिद्धी. भावे विण देव न कळे निसंदेह. तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. साधुबोध झाला नुरुनिया ठेला. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती. मोक्षरेखे आला भाग्य विनटला. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पर्वताप्रमाणे पातक करणे. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त. अनंत वाचाळ बरळती बरळ. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. संतांचे संगती मनोमार्ग गती. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. एक तत्वी नाम साधती साधन. नामामृत गोडी वैष्णवाला धरी. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. विष्णू विण जप व्यर्थ त्याचे ज्ञान. उपजोनी करंटा नेणे आत्वय वाटा. बैताची झाडणी गुरुविण ज्ञान. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. रामकृष्ण हरी जय जय.